हा सर नमस्कार.
बोला.
तर कसा राहील सर आजपासूनचा हवामान अंदाज?
आज तारीख शेतकऱ्याला मला चोवीस पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत पाऊस आहे, सत्तावीस ला उघडणार आहे.
हा चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस ला सत्तावीस ला उघडणार, पंचवीस सव्वीस पर्यंत आहे.
हो, उघड सव्वीस पर्यंत आहे. आणि जास्त तुम्हाला सांगतो ह्या ह्या तीन दिवसामध्ये नाशिक जिल्हा, मुंबई, पुणे, नगर जिल्हा, शिर्डी, कोपरगाव, संभाजीनगर, धुळे, नंदुरबार, जळगाव अतिवृष्टी होणार आहे तिकडं.
हम्म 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 हम्म. हम्म. बर, अतिवृष्टी
आणि ह्या तीन दिवसात देखील आपल्या मराठवाड्यात, विदर्भात सगळीकडे पाऊस पडणार ह्या तीन दिवसात
तीन दिवसात कसा आहे सर, मुसळधार कसा आहे?
मुसळधार पडणार आहे.
बर,
विजेच्या कडकडाट म्हणजे साडेपाच सहाच्या टायमाला पाऊस येणार रात्रीच्याला, उद्या ह्या टायमाला.
उद्या या टायमाला पाऊस सगळीकडे.
हो, सगळीकडे.
बर सर, तुम्ही जे काही अगोदर अंदाज दिलेला होता ना, तर ते सव शंभर टक्के खरं ठरलेलं आहे आपला.
हम्म.
त्या त्यामुळे सर्व शेतकऱ्यांच्या माध्यमातून आणि माझ्याकडून तुम्हाला धन्यवाद. आणि शेत शेतकऱ्यांच्या कमेंटमध्ये एकच प्रश्न आहे की आमच्या जिल्ह्याचा अंदाज सांगा, म्हणजे जिल्हा सांगा.
आणि तुमचा जिल्हाच विचारा.
अं, सर मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्याने सांगा, म्हणजे मी नाव धरून.
मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्याला काय म्हणा, सत्तावीस सव्वीस तारखेपर्यंत पाऊस आहे, सत्तावीस पासून उघडणार आहे.
हम्म.
म्हणजे मराठवाड्यामध्ये सात जिल्ह्यामध्ये, समजा आठ जिल्ह्यामध्ये.
बर बर.
आणि पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात देखील सत्तावीस नंतर उघडणार आहे.
हा हा
आणि फक्त राहिला आता मग हे सांगितलं ना, धुळे, नंदुरबार, नाशिक, संभाजीनगर, नगर जिल्हा, कोपरगाव, शिर्डी आणि कोकणपट्टी तिकडे मात्र ना अठ्ठावीस एकोणतीस तारखेपर्यंत पाऊस आहे, पण मुसळधार पडणार आहे.
हा हा हा.
हम्म.
सर अजून एक अजून एक शेवटचे शेवटचा एक मेसेज तुम्हाला की शेतकऱ्याची शेतकऱ्याचा एवढा विश्वास तुमच्यावर आहे की बा एक कमेंट आली की सर अं, डख साहेबांना सांगा की आम्हाला दोन तारखेपासून आमच्या गावात भागवत लावायचं आहे, तर दोन तारखेपासून पाऊस कसा आहे पुढे?
दोन तीन तारखेच्या नंतर थोडं विखुरलेल्या स्वरूपात येणार आहे.
बर बर, विखुरल्या स्वरूपाचा.
हो.
अं, बरं बरं, ठीक आहे सर. अं, आणि सर बाकी अं, दोन तारखेच्या नंतर सगळा विक- विक- विखुरल्या स्वरूपात पाऊस आहे का मग?
दोनच्या दोनच्या नंतर काय होणार आहे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, इकडं धाराशिव,
हम्म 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 हम्म.
दौंड पर्यंत पाऊस पडणार आहे समजा दोन तीन चार ला.
दौंडपर्यंत. बरं, तर मग तुम्ही म्हणताय की सत्तावीस पर्यंत म, समजा पाऊस आहे, पण सत्तावीस नंतर अठ्ठावीस एकोणतीस तीस पर्यंत कसं राहील?
चार दिवस उघडणार नाही, ऊन पडणार आहे.
चार चार दिवस ऊन पडणार.
हम्म.
बर, तर आमच्या हिंगोली जिल्ह्याच्या आजूबाजूला सगळीकडं सगळं सर्वत्र पाऊस चालू आहे, पण आमचा थोडाफार भाग सोडलेला आहे त्यानं.
ते काय होते तुम्हाला सांगतो, पंधरा मे ते तीस मे दरम्यान ज्या गावाला पाऊस पडतोय ना तिथं पाऊस जास्त पडतोय.
हम्म, हम्म.
तुमच्या गावाला पाऊस पडला नव्हता त्याच्यामुळे तुम्हाला सोडून दिलेलं आहे.
हो सर, तेवीस ला काल पण सोडलं अं, आणि आज पण सोडलंय. तर थोडंफार आलं होतं, जास्त का नाही, पण आजूबाजूला तुम्ही जसं सांगलं त्या प- हो सर, तुम्ही ज्या पद्धतीने सांगला का त्या पद्धतीने सर पाऊस पडलेला आहे आजूबाजूला आणि इकडं उगाडे थोडी.
हो, उद्या त्याला येऊन जाईल तुम्हाला ते आता. बरोबर,
हो सर, ओके सर, धन्यवाद हा.
ठीक.
हो.
तर सर्व शेतकऱ्याला सुरुवातीला लातूर जिल्ह्यासाठी सांगतो. हे बघा, हे लातूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी विहिरीमध्ये म्हणजे एवढा पाऊस झाला की विहिरीतून पाणी आपण मध्ये सोयाबीन मधून देखील निघाले, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. लातूर जिल्ह्याला सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, लातूर जिल्ह्यामध्ये इतका पाऊस पडला, इतका पाऊस पडला, हे संपूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये असा या पाणी विहिरी एकदम भरल्या आणि सोयाबीन मधून पाणी निघत आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण लातूर जिल्हा तुम्हाला एक सांगू इच्छितो, तुमच्याकडे तेवीस सप्टेंबर, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस दरम्यान आणखी चार दिवस जोराचा पाऊस पडणार आहे. आज दुपारनंतर जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर परत एक सर्व राज्यात सांगायचं झालं तर राज्यामध्ये आज मध्ये म्हणजे आज आज सांगायचं झालं तर आपण पूर्व विदर्भा करून घेऊ. पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्ये आज ह्या मध्ये सव्वीस तारखेपर्यंत विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात एकंदरीत परिस्थिती बघायची तर मराठवाड्यात देखील सव्वीस तारखेपर्यंत जोराचा पाऊस राहणार आहे. तीन दिवस विजेच्या कडकडासह पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात एकंदरीत परत आपण पश्चिम महाराष्ट्राकडे सांगू इच्छितो. पश्चिम महाराष्ट्रामध्ये तेवीस सप्टेंबर, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस दरम्यान सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नगर, पुणे, त्याच्यानंतर नाशिक, सिन्नर, जुन्नर, त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्र, त्याच्यानंतर जळगाव, धुळे, नंदुरबार, त्याच्यानंतर संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये या सव्वीस तारखेपर्यंत मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून या लोकांनी काळजी घ्यावी. जसं राज्यात सांगायचं झालं तर तुम्हाला एक सांगतो, या सव्वीस तारखेपर्यंत काही भागामध्ये अतिवृष्टी होणार आहे. नाशिक, मुंबई, त्याच्यानंतर पुणे, कोकणपट्टी, त्याच्यानंतर संभाजीनगर, मालेगाव, मालेगाव, त्याच्यानंतर पुणे भागामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोकणात देखील अतिवृष्टी होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. पण राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ या यामध्ये सव्वीस तारखेपर्यंत भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. त्याच्यानंतर सर्वांना एक सांगू इच्छितो, जिल्ह्यावारी सांगायचं झालं तर म्हणजे आता आपण काय करू, जिल्ह्यावर घेऊ. चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्र यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, त्याच्यानंतर लातूर, बीड, उस्माना उस्मानाबाद, त्याच्यानंतर सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, त्याच्यानंतर जत, मिरज, वाळवा, त्याच्यानंतर तो पाऊस तसाच परत इकडं पुण्याकडं, कोकणपट्टीकडं, मुंबईकडं, तसेच नाशिककडं, म्हणजे सगळं जवळपास राज्यातला बऱ्याच भागमध्ये ह्या तीन दिवसामध्ये दररोज भाग बदलत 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 जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. त्याच्यानंतर परभणी जिल्हा, त्याच्यानंतर जालना जिल्हा, बीड जिल्हा ह्या तीन दिवसामध्ये चांगला जोराचा पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर संभाजीनगरमध्ये जोराचा पाऊस पडणार आहे, जळगाव जिल्ह्यात जोराचा पाऊस पडणार आहे, बुलढाणा जिल्ह्यात जोराचा पाऊस पडणार आहे, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. पण सगळ्यात जास्त तुम्हाला एक सांगू इच्छितो, उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, मालेगाव, नाशिक, सटाणा, मनमाड, त्याच्यानंतर नगर जिल्हा, जुन नगर जिल्हा, संगमनेर, त्याच्यानंतर मुंबई, कोकणपट्टी, त्याच्यानंतर त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या भागात देखील मुसळधार पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. म्हणजे राज्यात आणखी सांगायचं झालं तर तेवीस तारखेपर्यंत पासून ते सव्वीस तारखेपर्यंत जोराचा पाऊस राहणार आहे, विजेच्या कडकडाचा पाऊस पडणार आहे. माझी सर्व शेतकऱ्याला विनंती, ह्या तीन दिवसामध्ये आपली जनावरे झाडाखाली थांबू नका, कारण की झाडावर विजा पडणार आहेत, म्हणून झाडाखाली तुमची जनावरे बांधू नका आणि पाऊस सुरू असताना झाडाखाली थांबू नका. परत सर्वांना सांगू इच्छितो, या पावसामध्ये काही काही धरणामध्ये म्हणजे धरण क्षेत्राच्या कॅचमेंट एरियामध्ये खूप पाऊस पडणार आहे, म्हणजे नाशिककडे पडणार आहे. नाशिकला पाऊस पडल्यामुळं ते पाणी गोदावरी नदीला येणार आहे आणि गोदावरी नदीचं पाणी जायकवाडीला येणार आहे. जायकवाडी धरण शंभर टक्के भरलेलं आहे, त्याच्यामुळे त्या नदी आपलं जायकवाडीचे पाणी देखील सुटणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर लातूर जिल्ह्यामध्ये मांजरा धरण ऐंशी टक्के भरलेलं आहे. आता ह्या पावसामध्ये, ह्या तीन दिवसाच्या पावसामध्ये शंभर टक्के ते देखील भरून जाईल. उजनी देखील शंभर टक्के भरलेलं आहे, पण उजनी धरणाच्या कॅचमेंट म्हणजे पुणे भागाकडे दोन भागाकडे जोरदार पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे त्या उजनीत देखील परत पाणी सोडण्यात येईल, म्हणून ही एक पूर्वकल्पना म्हणून तुम्हाला सांगत आहे. त्याच्यानंतर येलदरी धरण आहे, येलदरी धरण देखील ब्याऐंशी त्र्याऐंशी टक्के झालेलं आहे. येलदरी धरणाच्या लाभ क्षेत्रामध्ये कॅचमेंट एरियामध्ये ते पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे ते देखील धरण भरून जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांग परत एक माजलगावचं एक धरण काही काही टक्के शिल्लक राहिलेले आहे. माजलगावच्या धरणाच्या लाभ क्षेत्रात देखील बीड जिल्ह्यात खूप पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे माजलगावचं धरण देखील ह्या आठ ते दहा दिवसात भरून जाणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. माझी सर्वांना विनंती, ह्या चार दिवसामध्ये तुम्ही काय करा, म्हणजे आपली जनावरे असेल ते झाडाखाली बांधू नका, तुम्ही देखील थांबू नका, कारण की याच्यामध्ये विजाचं प्रमाण जास्त आहे. हॅलो,
हा सर नमस्कार.
बोला ना.
तर कसा राहील सर आजपासूनचा हवामान अंदाज?
आज तारीख शेतकऱ्याला मला चोवीस, पंचवीस, सव्वीस तारखेपर्यंत पाऊस आहे, सत्तावीस ला उघडणार आहे.
हा चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस ला सत्तावीस ला उघडणार, पंचवीस सव्वीस पर्यंत आहे.
हा उघड सव्वीस पर्यंत आहे. आणि जास्त तुम्हाला सांगतो, ह्या ह्या तीन दिवसामध्ये नाशिक जिल्हा, मुंबई, पुणे, नगर जिल्हा, शिर्डी, कोपरगाव, संभाजीनगर, धुळे, नंदुरबार, जळगाव अतिवृष्टी होणार आहे तिकडं.
हम्म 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 हम्म. बर, अतिवृष्टी
आणि ह्या तीन दिवसात देखील आपल्या मराठवाड्यात, विदर्भात सगळीकडे पाऊस पडणार ह्या तीन दिवसात
तीन दिवसात. कसा आहे सर मुसळधार कसा आहे?
मुसळधार पडणार आहे.
बर,
विजेच्या कडकडात म्हणजे साडेपाच सहाच्या टायमाला पाऊस येणार रात्रीच्याला, उद्या ह्या टायमाला
उद्या या टायमाला पाऊस सगळीकडे.
हो सगळीकडे.
बर सर, तुम्ही जे काही अगोदर अंदाज दिलेला होता ना, तर ते सव शंभर टक्के खरं ठरलेलं आहे आपला.
हम्म.
त्या त्यामुळे सर्व शेतकऱ्यांच्या माध्यमातून आणि माझ्याकडून तुम्हाला धन्यवाद. आणि शेत शेतकऱ्यांच्या कमेंटमध्ये एकच प्रश्न आहे की आमच्या जिल्ह्याचा अंदाज सांगा, म्हणजे जिल्हा सांगा.
आणि तुमचा जिल्हाच विचारा.
अं, सर मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्याने सांगा, तुम्ही नाव धरून.
मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्याला काय म्हणा, सत्तावीस सव्वीस तारखेपर्यंत पाऊस आहे. सत्तावीस पासून उघडणार आहे म्हणजे मराठवाड्यामध्ये सात जिल्ह्यामध्ये, समजा आठ जिल्ह्यामध्ये.
हम्म. बर बर.
आणि पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात देखील सत्तावीस नंतर उघडणार आहे.
हा हा.
आणि फक्त राहिला आता मग हे सांगितलं ना, धुळे, नंदुरबार, नाशिक, संभाजीनगर, नगर जिल्हा, कोपरगाव, शिर्डी आणि कोकणपट्टी तिकडे मात्र ना अठ्ठावीस एकोणतीस तारखेपर्यंत पाऊस आहे, पण मुसळधार पडणार आहे.
हा हा हा.
हम्म.
सर अजून एक अजून एक शेवटचे शेवटचा एक मेसेज तुम्हाला की शेतकऱ्याची शेतकऱ्याचा एवढा विश्वास तुमच्यावर आहे किंवा एक कमेंट आली की सर डख साहेबांना सांगा की आम्हाला दोन तारखेपासून आमच्या गावात भागवत लावायचं आहे, तर दोन तारखेपासून पाऊस कसा आहे पुढे?
अं, दोन तीन तारखेच्या नंतर थोडं विखुरलेल्या स्वरूपात येणार आहे.
बर बर, विखुरल्या स्वरूपाचा.
हो.
अं, बरं बरं, ठीक आहे सर. अं, आणि सर बाकी अं, दोन तारखेच्या नंतर सगळा विक- विक- विखुरल्या स्वरूपात पाऊस आहे का मग?
दोनच्या दोनच्या नंतर काय होणार आहे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, इकडं धाराशिव,
हम्म हम्म. हम्म हम्म.
दौंड पर्यंत पाऊस पडणार आहे समजा दोन तीन चार ला.
दौंड पर्यंत. बरं, तर मग तुम्ही म्हणताय की सत्तावीस पर्यंत म, समजा पाऊस आहे, पण सत्तावीस नंतर अठ्ठावीस, एकोणतीस, तीस पर्यंत कसं राहील?
चार दिवस उघडणार नाही, ऊन पडणार आहे.
चार चार दिवस ऊन पडणार.
हम्म.
बर, तर आमच्या हिंगोली जिल्ह्याच्या आजूबाजूला सगळीकडं सगळं सर्वत्र पाऊस चालू आहे, पण आमचा थोडाफार भाग सोडलेला आहे त्यानं.
ते काय होते तुम्हाला सांगतो, पंधरा मे ते तीस मे दरम्यान ज्या गावाला पाऊस पडतोय ना तिथं पाऊस जास्त पडतोय.
हम्म हम्म.
तुमच्या गावाला पाऊस पडला नव्हता त्याच्यामुळे तुम्हाला सोडून दिलेलं आहे.
हो सर, तेवीस ला काल पण सोडलं अं, आणि आज पण सोडलंय. तर थोडंफार आलं होतं, जास्त का नाही, पण आजूबाजूला तुम्ही जसं सांगलं त्या प- हो सर, तुम्ही ज्या पद्धतीने सांगला का त्या पद्धतीने सर पाऊस पडलेला आहे आजूबाजूला आणि इकडं उगाडी थोडी.
हो, उद्या त्याला येऊन जाईल तुम्हाला ते आता. बरोबर,
हो सर, ओके सर, धन्यवाद हा.
ठीक.
हो.
तर सर्व शेतकऱ्याला सुरुवातीला लातूर जिल्ह्यासाठी सांगतो, हे बघा, हे लातूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी विहिरीमध्ये म्हणजे एवढा पाऊस झाला की विहिरीतून पाणी आपण म्हणते सोयाबीन मधून देखील निघाले, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. लातूर जिल्ह्याला सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, लातूर जिल्ह्यामध्ये इतका पाऊस पडला, इतका पाऊस पडला, हे संपूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये असा या पाणी विहिरी एकदम भरल्या आणि सोयाबीन मधून पाणी निघत आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येत. पण लातूर जिल्हा तुम्हाला एक सांगू इच्छितो, तुमच्याकडे तेवीस सप्टेंबर, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस दरम्यान आणखी चार दिवस जोराचा पाऊस पडणार आहे. आज दुपारनंतर जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर परत एक सर्व राज्यात सांगायचं झालं तर राज्यामध्ये आज मध्ये म्हणजे आज आज सांगायचं झालं तर आपण पूर्व विदर्भा करून घेऊ. पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्ये आज ह्या मध्ये सव्वीस तारखेपर्यंत विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात एकंदरीत परिस्थिती बघायची तर मराठवाड्यात देखील सव्वीस तारखेपर्यंत जोराचा पाऊस राहणार आहे. तीन दिवस विजेच्या कडकडासह पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात एकंदरीत परत परत आपण पश्चिम महाराष्ट्राकडे सांगू इच्छितो. पश्चिम महाराष्ट्रामध्ये तेवीस सप्टेंबर, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस दरम्यान सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नगर, पुणे, त्याच्यानंतर नाशिक, सिन्नर, जुन्नर, त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्र, त्याच्यानंतर जळगाव, धुळे, नंदुरबार, त्याच्यानंतर संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये या सव्वीस तारखेपर्यंत मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून या लोकांनी काळजी घ्यावी. जसं राज्यात सांगायचं झालं तर तुम्हाला एक सांगतो, या सव्वीस तारखेपर्यंत काही भागामध्ये अतिवृष्टी होणार आहे. नाशिक, मुंबई, त्याच्यानंतर पुणे, कोकणपट्टी, त्याच्यानंतर संभाजीनगर, मालेगाव, मालेगाव, त्याच्यानंतर पुणे भागामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोकणात देखील अतिवृष्टी होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. पण राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ या यामध्ये सव्वीस तारखेपर्यंत भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. त्याच्यानंतर सर्वांना एक सांगू इच्छितो, जिल्ह्यावारी सांगायचं झालं तर म्हणजे आता आपण काय करू, जिल्ह्यावर घेऊ. चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्र यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, त्याच्यानंतर लातूर, बीड, उस्माना उस्मानाबाद, त्याच्यानंतर सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, त्याच्यानंतर जत, मिरज, वाळवा, त्याच्यानंतर तो पाऊस तसाच परत इकडं पुण्याकडं, कोकणपट्टीकडं, मुंबईकडं, तसेच नाशिककडं, म्हणजे सगळं जवळपास राज्यातला बऱ्याच भागमध्ये ह्या तीन दिवसामध्ये दररोज भाग बदलत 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 जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. त्याच्यानंतर परभणी जिल्हा, त्याच्यानंतर जालना जिल्हा, बीड जिल्हा ह्या तीन दिवसामध्ये चांगला जोराचा पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर संभाजीनगरमध्ये जोराचा पाऊस पडणार आहे, जळगाव जिल्ह्यात जोराचा पाऊस पडणार आहे, बुलढाणा जिल्ह्यात जोराचा पाऊस पडणार आहे, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. पण सगळ्यात जास्त तुम्हाला एक सांगू इच्छितो, उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, मालेगाव, नाशिक, सटाणा, मनमाड, त्याच्यानंतर नगर जिल्हा, जुन नगर जिल्हा, संगमनेर, त्याच्यानंतर मुंबई, कोकणपट्टी, त्याच्यानंतर त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या भागात देखील मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. म्हणजे राज्यात आणखी सांगायचं झालं तर तेवीस तारखेपर्यंत पासून ते सव्वीस तारखेपर्यंत जोराचा पाऊस राहणार आहे, विजेच्या कडकडाचा पाऊस पडणार आहे. माझी सर्व शेतकऱ्याला विनंती, ह्या तीन दिवसामध्ये आपली जनावरे झाडाखाली थांबू नका, कारण की झाडावर विजा पडणार आहेत, म्हणून झाडाखाली तुमची जनावरे बांधू नका आणि पाऊस सुरू असताना झाडाखाली थांबू नका. परत सर्वांना सांगू इच्छितो, या पावसामध्ये काही काही धरणामध्ये म्हणजे धरण क्षेत्राच्या कॅचमेंट एरियामध्ये खूप पाऊस पडणार आहे. म्हणजे नाशिककडे पडणार आहे. नाशिकला पाऊस पडल्यामुळं ते पाणी गोदावरी नदीला येणार आहे आणि गोदावरी नदीचं पाणी जायकवाडीला येणार आहे. जायकवाडी धरणं शंभर टक्के भरलेलं आहे, त्याच्यामुळे त्या नदी आपलं जायकवाडीचे पाणी देखील सुटणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर लातूर जिल्ह्यामध्ये मांजरा धरण ऐंशी टक्के भरलेलं आहे. आता ह्या पावसामध्ये, ह्या तीन दिवसाच्या पावसामध्ये शंभर टक्के ते देखील भरून जाईल. उजनी देखील शंभर टक्के भरलेलं आहे, पण उजनी धरणाच्या कॅचमेंट म्हणजे पुणे भागाकडे दोन भागाकडे जोरदार पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे त्या उजनीत देखील परत पाणी सोडण्यात येईल, म्हणून ही एक पूर्वकल्पना म्हणून तुम्हाला सांगत आहे. त्याच्यानंतर येलदरी धरण आहे, येलदरी धरण देखील ब्याऐंशी त्र्याऐंशी टक्के झालेलं आहे. येलदरी धरणाच्या लाभ क्षेत्रामध्ये कॅचमेंट एरियामध्ये ते पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे ते देखील धरण भरून जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांग परत एक माजलगावचं एक धरण काही काही टक्के शिल्लक राहिलेले आहे. माजलगावच्या धरणाच्या लाभ क्षेत्रात देखील बीड जिल्ह्यात खूप पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे माजलगावचं धरण देखील ह्या आठ ते दहा दिवसात भरून जाणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. माझी सर्वांना विनंती, ह्या चार दिवसामध्ये तुम्ही काय करा, म्हणजे आपली जनावरे असेल ते झाडाखाली बांधू नका, तुम्ही देखील थांबू नका, कारण की याच्यामध्ये विजाचं प्रमाण जास्त आहे. म्हणून हॅलो,
हा सर नमस्कार.
बोला ना.
तर कसा राहील सर आजपासूनचा हवामान अंदाज?
आज तारीख शेतकऱ्याला मला चोवीस पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत पाऊस आहे, सत्तावीस ला उघडणार आहे.
हा चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस ला सत्तावीस ला उघडणार, पंचवीस सव्वीस पर्यंत आहे.
हा उघड सव्वीस पर्यंत आहे. आणि जास्त तुम्हाला सांगतो ह्या ह्या तीन दिवसामध्ये नाशिक जिल्हा, मुंबई, पुणे, नगर जिल्हा, शिर्डी, कोपरगाव, संभाजीनगर, धुळे, नंदुरबार, जळगाव अतिवृष्टी होणार आहे तिकडं.
हम्म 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 हम्म. हम्म. बर, अतिवृष्टी
आणि ह्या तीन दिवसात देखील आपल्या मराठवाड्यात, विदर्भात सगळीकडे पाऊस पडणार ह्या तीन दिवसात
तीन दिवसात. कसा आहे सर मुसळधार कसा आहे?
मुसळधार पडणार आहे.
बर,
विजेच्या कडकडाट म्हणजे साडेपाच सहाच्या टायमाला पाऊस येणार रात्रीच्याला, उद्या ह्या टायमाला
उद्या या टायमाला पाऊस सगळीकडे.
हो सगळीकडे.
बर सर, तुम्ही जे काही अगोदर अंदाज दिलेला होता ना, तर ते सव शंभर टक्के खरं ठरलेलं आहे आपला.
हम्म.
त्या त्यामुळे सर्व शेतकऱ्यांच्या माध्यमातून आणि माझ्याकडून तुम्हाला धन्यवाद. आणि शेत शेतकऱ्यांच्या कमेंटमध्ये एकच प्रश्न आहे की आमच्या जिल्ह्याचा अंदाज सांगा, म्हणजे जिल्हा सांगा.
आणि तुमचा जिल्हाच विचारा.
अं, सर मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्याने सांगा, म्हणजे मी नाव धरून.
मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्याला काय म्हणा, सत्तावीस सव्वीस तारखेपर्यंत पाऊस आहे, सत्तावीस पासून उघडणार आहे.
हम्म.
म्हणजे मराठवाड्यामध्ये सात जिल्ह्यामध्ये, समजा आठ जिल्ह्यामध्ये.
बर बर.
आणि पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात देखील सत्तावीस नंतर उघडणार आहे.
हा हा
आणि फक्त राहिला आता मग हे सांगितलं ना, धुळे, नंदुरबार, नाशिक, संभाजीनगर, नगर जिल्हा, कोपरगाव, शिर्डी आणि कोकणपट्टी, तिकडे मात्र ना अठ्ठावीस एकोणतीस तारखेपर्यंत पाऊस आहे, पण मुसळधार पडणार आहे.
हा हा हा.
हम्म.
सर अजून एक अजून एक शेवटचे शेवटचा एक मेसेज तुम्हाला की शेतकऱ्याची शेतकऱ्याचा एवढा विश्वास तुमच्यावर आहे किंवा एक कमेंट आली की सर डख साहेबांना सांगा की आम्हाला दोन तारखेपासून आमच्या गावात भागवत लावायचं आहे, तर दोन तारखेपासून पाऊस कसा आहे पुढे?
दोन तीन तारखेच्या नंतर थोडं विखुरलेल्या स्वरूपात येणार आहे.
बर बर विखुरल्या स्वरूपाचा.
हो.
बरं बरं ठीक आहे सर. आणि सर बाकी दोन तारखेच्या नंतर सगळा विखुरल्या स्वरूपात पाऊस आहे का मग?
दोनच्या दोनच्या नंतर काय होणार आहे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, इकडं धाराशिव,
हम्म हम्म हम्म
दौंड पर्यंत पाऊस पडणार आहे समजा दोन तीन चार ला.
दौंड पर्यंत. बरं, तर मग तुम्ही म्हणताय की सत्तावीस पर्यंत समजा पाऊस आहे, पण सत्तावीस नंतर अठ्ठावीस, एकोणतीस, तीस पर्यंत कसं राहील?
चार दिवस उघडणार नाही, ऊन पडणार आहे.
चार चार दिवस ऊन पडणार.
हम्म.
बर, तर आमच्या हिंगोली जिल्ह्याच्या आजूबाजूला सगळीकडं सगळं सर्वत्र पाऊस चालू आहे, पण आमचा थोडाफार भाग सोडलेला आहे त्यानं.
ते काय होते तुम्हाला सांगतो, पंधरा मे ते तीस मे दरम्यान ज्या गावाला पाऊस पडतोय ना तिथं पाऊस जास्त पडतोय.
हम्म.
तुमच्या गावाला पाऊस पडला नव्हता त्याच्यामुळे तुम्हाला सोडून दिलेलं आहे.
हो सर, तेवीस ला काल पण सोडलं आणि आज पण सोडलंय.
हो,
थोडंफार आलं होतं, जास्त का नाही, पण आजूबाजूला तुम्ही जसं सांगला त्या प- हो सर, तुम्ही ज्या पद्धतीने सांगला का त्या पद्धतीने सर पाऊस पडलेला आजूबाजूला आणि इकडं उगाडी थोडी.
उद्या त्याला येऊन जाईल तुम्हाला ते आता. बरोबर.
हो सर, ओके सर, धन्यवाद. हा. हो.
तर सर्व शेतकऱ्याला सुरुवातीला लातूर जिल्ह्यासाठी सांगतो, हे बघा, हे लातूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी विहिरीमध्ये म्हणजे एवढा पाऊस झाला की विहिरीतून पाणी आपण म्हणते सोयाबीन मधून देखील निघाले, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. लातूर जिल्ह्याला सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, लातूर जिल्ह्यामध्ये इतका पाऊस पडला, इतका पाऊस पडला, हे संपूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये असा या पाणी विहिरी एकदम भरल्या आणि सोयाबीन मधून पाणी निघत आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण लातूर जिल्हा तुम्हाला एक सांगू इच्छितो, तुमच्याकडे तेवीस सप्टेंबर, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस दरम्यान आणखी चार दिवस जोराचा पाऊस पडणार आहे. आज दुपारनंतर जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर परत एक सर्व राज्यात सांगायचं झालं तर राज्यामध्ये आज मध्ये म्हणजे आज आज सांगायचं झालं तर आपण पूर्व विदर्भाकडे घेऊ. पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्ये आज ह्या मध्ये सव्वीस तारखेपर्यंत विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात एकंदरीत परिस्थिती बघायची तर मराठवाड्यात देखील सव्वीस तारखेपर्यंत जोराचा पाऊस राहणार आहे. तीन दिवस विजेच्या कडकडासह पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात एकंदरीत परत आपण पश्चिम महाराष्ट्राकडे सांगू इच्छितो. पश्चिम महाराष्ट्रामध्ये तेवीस सप्टेंबर, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस दरम्यान सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नगर, पुणे, त्याच्यानंतर नाशिक, सिन्नर, जुन्नर, त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्र, त्याच्यानंतर जळगाव, धुळे, नंदुरबार, त्याच्यानंतर संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये या सव्वीस तारखेपर्यंत मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून या लोकांनी काळजी घ्यावी. जसं राज्यात सांगायचं झालं तर तुम्हाला एक सांगतो, या सव्वीस तारखेपर्यंत काही भागामध्ये अतिवृष्टी होणार आहे. नाशिक, मुंबई, त्याच्यानंतर पुणे, कोकणपट्टी, त्याच्यानंतर संभाजीनगर, मालेगाव, मालेगाव, त्याच्यानंतर पुणे भागामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोकणात देखील अतिवृष्टी होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. पण राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ या यामध्ये सव्वीस तारखेपर्यंत भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. त्याच्यानंतर सर्वांना एक सांगू इच्छितो, जिल्ह्यावारी सांगायचं झालं तर म्हणजे आता आपण काय करू, जिल्ह्यावर घेऊ. चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्र यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, त्याच्यानंतर लातूर, बीड, उस्माना उस्मानाबाद, त्याच्यानंतर सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, त्याच्यानंतर जत, मिरज, वाळवा, त्याच्यानंतर तो पाऊस तसाच परत इकडं पुण्याकडं, कोकणपट्टीकडं, मुंबईकडं, तसेच नाशिककडं, म्हणजे सगळं जवळपास राज्यातला बऱ्याच भागमध्ये ह्या तीन दिवसामध्ये दररोज भाग बदलत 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 जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. त्याच्यानंतर परभणी जिल्हा, त्याच्यानंतर जालना जिल्हा, बीड जिल्हा ह्या तीन दिवसामध्ये चांगला जोराचा पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर संभाजीनगरमध्ये जोराचा पाऊस पडणार आहे, जळगाव जिल्ह्यात जोराचा पाऊस पडणार आहे, बुलढाणा जिल्ह्यात जोराचा पाऊस पडणार आहे, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. पण सगळ्यात जास्त तुम्हाला एक सांगू इच्छितो, उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, मालेगाव, नाशिक, सटाणा, मनमाड, त्याच्यानंतर नगर जिल्हा, जुन नगर जिल्हा, संगमनेर, त्याच्यानंतर मुंबई, कोकणपट्टी, त्याच्यानंतर त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या भागात देखील मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. म्हणजे राज्यात आणखी सांगायचं झालं तर तेवीस तारखेपर्यंत पासून ते सव्वीस तारखेपर्यंत जोराचा पाऊस राहणार आहे, विजेच्या कडकडाचा पाऊस पडणार आहे. माझी सर्व शेतकऱ्याला विनंती, ह्या तीन दिवसामध्ये आपली जनावरे झाडाखाली थांबू नका, कारण की झाडावर विजा पडणार आहेत, म्हणून झाडाखाली तुमची जनावरे बांधू नका आणि पाऊस सुरू असताना झाडाखाली थांबू नका. परत सर्वांना सांगू इच्छितो, या पावसामध्ये काही काही धरणामध्ये म्हणजे धरण क्षेत्राच्या कॅचमेंट एरियामध्ये खूप पाऊस पडणार आहे, म्हणजे नाशिककडे पडणार आहे. नाशिकला पाऊस पडल्यामुळं ते पाणी गोदावरी नदीला येणार आहे आणि गोदावरी नदीचं पाणी जायकवाडीला येणार आहे. जायकवाडी धरणं शंभर टक्के भरलेलं आहे, त्याच्यामुळे त्या नदी आपलं जायकवाडीचे पाणी देखील सुटणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर लातूर जिल्ह्यामध्ये मांजरा धरण ऐंशी टक्के भरलेलं आहे. आता ह्या पावसामध्ये, ह्या तीन दिवसाच्या पावसामध्ये शंभर टक्के ते देखील भरून जाईल. उजनी देखील शंभर टक्के भरलेलं आहे, पण उजनी धरणाच्या कॅचमेंट म्हणजे पुणे भागाकडे दोन भागाकडे जोरदार पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे त्या उजनीत देखील परत पाणी सोडण्यात येईल, म्हणून ही एक पूर्वकल्पना म्हणून तुम्हाला सांगत आहे. त्याच्यानंतर येलदरी धरण आहे, येलदरी धरण देखील ब्याऐंशी त्र्याऐंशी टक्के झालेलं आहे. येलदरी धरणाच्या लाभ क्षेत्रामध्ये कॅचमेंट एरियामध्ये ते पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे ते देखील धरण भरून जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांग परत एक माजलगावचं एक धरण काही काही टक्के शिल्लक राहिलेले आहे. माजलगावच्या धरणाच्या लाभ क्षेत्रात देखील बीड जिल्ह्यात खूप पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे माजलगावचं धरण देखील ह्या आठ ते दहा दिवसात भरून जाणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा.
माझी सर्वांना विनंती, ह्या चार दिवसामध्ये तुम्ही काय करा, म्हणजे आपली जनावरे असेल ते झाडाखाली बांधू नका, तुम्ही देखील थांबू नका, कारण की याच्यामध्ये विजाचं प्रमाण जास्त आहे. म्हणून हॅलो,
हा सर नमस्कार.
बोला.
तर कसा राहील सर आजपासूनचा हवामान अंदाज?
आज तारीख शेतकऱ्याला मला चोवीस पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत पाऊस आहे, सत्तावीस ला उघडणार आहे.
हा चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस ला सत्तावीस ला उघडणार, पंचवीस सव्वीस पर्यंत आहे.
हा उघड सव्वीस पर्यंत आहे. आणि जास्त तुम्हाला सांगतो ह्या ह्या तीन दिवसामध्ये नाशिक जिल्हा, मुंबई, पुणे, नगर जिल्हा, शिर्डी, कोपरगाव, संभाजीनगर, धुळे, नंदुरबार, जळगाव अतिवृष्टी होणार आहे तिकडं.
हम्म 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 हम्म. हम्म. बर, अतिवृष्टी
आणि ह्या तीन दिवसात देखील आपल्या मराठवाड्यात, विदर्भात सगळीकडे पाऊस पडणार ह्या तीन दिवसात
तीन दिवसात कसा आहे सर, मुसळधार कसा आहे?
मुसळधार पडणार आहे.
बर,
विजेच्या कडकडाट म्हणजे साडेपाच सहाच्या टायमाला पाऊस येणार रात्रीच्याला, उद्या ह्या टायमाला
उद्या या टायमाला पाऊस सगळीकडे.
हो सगळीकडे.
बर सर, तुम्ही जे काही अगोदर अंदाज दिलेला होता ना, तर ते सव शंभर टक्के खरं ठरलेलं आहे आपला.
हम्म.
त्या त्यामुळे सर्व शेतकऱ्यांच्या माध्यमातून आणि माझ्याकडून तुम्हाला धन्यवाद. आणि शेत शेतकऱ्यांच्या कमेंटमध्ये एकच प्रश्न आहे की आमच्या जिल्ह्याचा अंदाज सांगा, म्हणजे जिल्हानिहाय सांगा.
आणि तुमचा जिल्हाच विचारा.
अं, सर मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्याने सांगा, म्हणजे मी नाव धरून.
मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्याला काय म्हणा सत्तावीस सव्वीस तारखेपर्यंत पाऊस आहे, सत्तावीस पासून उघडणार आहे म्हणजे मराठवाड्यामध्ये सात जिल्ह्यामध्ये, समजा आठ जिल्ह्यामध्ये.
हम्म. बर बर.
आणि पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात देखील सत्तावीस नंतर उघडणार आहे.
हा हा.
आणि फक्त राहिला आता मग हे सांगितलं ना, धुळे, नंदुरबार, नाशिक, संभाजीनगर, नगर जिल्हा, कोपरगाव, शिर्डी आणि कोकणपट्टी तिकडे मात्र ना अठ्ठावीस एकोणतीस तारखेपर्यंत पाऊस आहे, पण मुसळधार पडणार आहे.
हा हा हा.
हम्म.
सर अजून एक अजून एक शेवटचे शेवटचा एक मेसेज तुम्हाला की शेतकऱ्याची शेतकऱ्याचा एवढा विश्वास तुमच्यावर आहे की बा एक कमेंट आली की सर डख साहेबांना सांगा की आम्हाला दोन तारखेपासून आमच्या गावात भागवत लावायचं आहे, तर दोन तारखेपासून पाऊस कसा आहे पुढे?
दोन तीन तारखेच्या नंतर थोडं विखुरलेल्या स्वरूपात येणार आहे.
बर बर, विखुरल्या स्वरूपाचा.
हो.
अं, बरं बरं ठीक आहे सर. अं, आणि सर बाकी अं, दोन तारखेच्या नंतर सगळा विक- विक- विखुरल्या स्वरूपात पाऊस आहे का मग?
दोनच्या दोनच्या नंतर काय होणार आहे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, इकडं धाराशिव,
हम्म हम्म. हम्म हम्म.
दौंड पर्यंत पाऊस पडणार आहे समजा दोन तीन चार ला.
दौंडपर्यंत. बरं तर मग तुम्ही म्हणताय की सत्तावीस पर्यंत म, समजा पाऊस आहे, पण सत्तावीस नंतर अठ्ठावीस एकोणतीस तीस पर्यंत कसं राहील?
चार दिवस उघडणार नाही, ऊन पडणार आहे.
चार चार दिवस ऊन पडणार.
हम्म.
बर, तर आमच्या हिंगोली जिल्ह्याच्या आजूबाजूला सगळीकडं सगळं सर्वत्र पाऊस चालू आहे, पण आमचा थोडाफार भाग सोडलेला आहे त्यानं.
ते काय होते तुम्हाला सांगतो, पंधरा मे ते तीस मे दरम्यान ज्या गावाला पाऊस पडतोय ना तिथं पाऊस जास्त पडतोय.
हम्म हम्म.
तुमच्या गावाला पाऊस पडला नव्हता, त्याच्यामुळे तुम्हाला सोडून दिलेलं आहे.
हो सर, तेवीस ला काल पण सोडलं आणि आज पण सोडलंय.
हो,
थोडंफार आलं होतं, जास्त का नाही, पण आजूबाजूला तुम्ही जसं सांगलं त्या प- हो सर, तुम्ही ज्या पद्धतीने सांगला का त्या पद्धतीने सर पाऊस पडलेला आजूबाजूला आणि इकडं गाडी थोडी.
उद्या त्याला येऊन जाईल तुम्हाला ते आता. बरोबर.
हो सर, ओके सर, धन्यवाद हा. हो.
तर सर्व शेतकऱ्याला सुरुवातीला लातूर जिल्ह्यासाठी सांगतो, हे बघा, हे लातूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी विहिरीमध्ये म्हणजे एवढा पाऊस झाला की विहिरीतून पाणी आपण मध्ये सोयाबीन मधून देखील निघाले, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. लातूर जिल्ह्याला सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, लातूर जिल्ह्यामध्ये इतका पाऊस पडला, इतका पाऊस पडला, हे संपूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये असा या पाणी विहिरी एकदम भरल्या आणि सोयाबीन मधून पाणी निघत आहे.